तीन डिसेंबरला सावंगी मेघे येथे इंद्रधनुष महोत्सव संपन्न झाला. दत्ताजी मेघे यांनी पाच लाख पुरस्कार जाहीर केला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांनी कलागुणाचे सादरीकरण केले. मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था अभिमत विद्यापीठाचे कुलपती दत्ताजी मेघे यांच्या हस्ते संपन्न झालाय. तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव विवेक देशमुख, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुमित वाघ, समाज कल्याण अधिकारी प्रतिभा भागवतकर, आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी संजय इंगळे. तर यावेळी आभार प्रदर्शन ती गावकर यांनी केले. यावेळी असंख्य पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
दत्ता मेघे आयुर्विज्ञान उच्च शिक्षण व संशोधन संस्था अभिमत विद्यापीठाच्या मार्फत आयोजित विशेषतः आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय, भौतिक उपचार महाविद्यालय, दिव्यांग सेवेसाठी असलेलं इथलं विभाग आणि सर्वच संस्थांच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि या विद्यापीठाचे कुलपती माननीय श्री दत्ताजी मेघे साहेब, प्रमुख अतिथी माननीय श्री जितीन रेहमान सर, सिव्हिल सर्जन माननीय वाघ डॉक्टर वाघ सर, आमचे कुलगुरू माननीय डॉक्टर ललित कुमार ललित भूषण वाघमारे सर, प्रकुलगुरू डॉक्टर मिश्रा सर, मंचावर उपस्थित सर्व जागते सर आणि सर्वच उपस्थित मा मान्यवर समाज कल्याण अधिकारी, या सर्वांचे मी आजच्या या कार्यक्रमात सहभागी झाले आणि तुम्हा सर्वांचा उत्साह वाढविण्यासाठी, तुमच्यासोबत हितगुज साधण्यासाठी आणि तुम्ही जे काही आता सादर करणार आहात यानंतर त्याचासुद्धा आनंद घेण्यासाठी सर्व उपस्थित राहणार आहे असं गृहीत धरून आणि आमच्याही संस्थेसाठी आपण सर्व मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दलही मनापासून सर्वांचे आभार आणि तुम्हा सर्वांचे सुद्धा सुरुवातीलाच मी आभार मानतो. आपण संध्याकाळी साडेपाच सहा वाजेपर्यंत एकत्र राहणार आहोत, तरी पण तुमचे मनापासून आभार. Thank you very much.
फार फार धन्यवाद. जजेस आहेत डॉक्टर सीता वर्मा मॅम आणि अ,
आवाज वर्धा की गणेश भूतळा, वर्धा.